प्रणाम. एक अगदी वेगळी सिच्युएशन, काहीशी हायपोथेटिकल आपण म्हणूया त्याला, की असं होणं शक्य नाही असं मला वाटतं. पण आपण नेहमीच जर असं नाही झालं आणि तसं झालं तर काय याचा विचार करून ठेवला पाहिजे. आणि योगायोग असा आहे की सुरुवातीला माझ्या पत्रकार मित्रांपैकी जवळजवळ सत्तर टक्के मित्र हे तीनशे पार शंभर टक्के, सव्वा तीनशे पार नव्वद टक्के आणि साडेतीनशे पार साधारणतः एक साठ टक्के, सत्तर टक्के अशी भाकीतं एनडीए करता करत होते. गेल्या दोन चार दिवसामध्ये काय झालंय मला कळत नाही. आता उद्या एक जूनला मेजर काही लढती आहेत, पण आत्ताच एकदम वातावरण असं बदललं आहे की अनिल काही सांगता येत नाही रे बाबा. म्हणजे असं पण होऊ शकतं की दोन शक्यता ते सांगतायत. एक शक्यता ते असे सांगतायत की कदाचित दोनशे बहात्तरला भारतीय जनता पक्षाला कमी पडतील, म्हणजे एनडीएलाच कमी पडतील, भारतीय जनता पक्षाला नाही, एनडीएलाच दोनशे बहात्तर पेक्षा, म्हणजे दोनशे पन्नास वगैरे आला आणि त्याच्यामध्ये दोनशे वीस समजा ह्याच्याकडे असतील भाजपकडे, तर लार्जेस्ट सिंगल पार्टी होईल. त्यांना निमंत्रणही द्यावं लागेल, कदाचित द्यावं लागेल लार्जेस्ट सिंगल पार्टी म्हणून, की करा तुमचे काय तडजोड, जर तुम्ही करू शकत आहात मंत्रिमंडळ तर करा. म्हणजे एक्स्ट्रीम असे विचार लोकांच्या मनात यायला लागलेले आहेत. आणि माझे मित्रच मला सावध करतायत की अनिल, फार तुझं जे घोडदौड चालली आहे, सव्वा तीनशे साडेतीनशेचे तू अंदाज सारखे बांधतोयस, ते अंगाशी येऊ शकतात तुझ्या, अशी सिच्युएशन. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की नेत्यांचं श्रेयच नाहीये. त्यांचं म्हणणं काय माहितीये, आणि चांगले विद्वान लोक आहेत माझ्या, आता ज्यांच्याशी माझा संपर्क आहे ते सगळे सगळे विश्लेषक आहेत, समीक्षक आहेत, पत्रकार आहेत, संपादक आहेत. आता नावं घ्यायचीच झाली तर पुष्कळ आहेत. तर मी मी त्यातलं एखादं नाव सांगतो, म्हणजे काय कुवतीचे, बुद्धिमत्तेचे, गुणवत्तेचे विश्लेषक ज्यांच्याशी मी संपर्कात आहे, संवादात आहे, त्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांची कल्पना यावी म्हणून. कारण बाकीचे काय म्हणतात माहिती, तू आम्हाला काय बोलायचं ते आम्ही आमच्या चॅनलवर बोलू, नाही तर आम्ही वेगवेगळ्या चॅनलवर त्यांना बोलवतात तर तिथे बोलू. तर बाय the way तुम्हाला जाता जाता सांगतो की उद्या संध्याकाळी सहा वाजता लोकशाही चॅनलवर एक्झिट पोलवर माझं विश्लेषण आहे.
आणि दोन तारखेला म्हणजे परवा न्यूज ट्वेंटी फोर, मी चार जूनचा अजून टाइम टेबल सांगत नाही कुठे कुठे आहे मी ते, पण न्यूज ट्वेंटी फोर म्हणून जो काहीतरी एक चॅनल आहे तर त्याच्यावर सकाळी काहीतरी नऊ ते रात्री नऊ दर एक तासाने पाच मिनिटं मी बोलणार आहे. तर तुम्हाला आणखीन काही डिटेल उद्या मला मिळतील त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन काय एक्झॅक्टली किती लोकेशन्स आहेत त्याची वगैरे वगैरे. पण असं मी आता उदय निरगुडकर म्हणजे मी सांगायचं तर एक सेफॉलॉजिस्ट म्हणून प्रसिद्ध असलेलं नाव, त्यांचं नाव मी घेऊ शकतो हक्काने आणि तेही मला काही म्हणणार नाहीत की तू माझं नाव का घेतलंस. पण आता महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा ते पटकन असं म्हणाले की अनिलजी, तुम्ही जे म्हणताय की साधारणतः सदोतीस ते चाळीस, तर ते म्हणाले की नाही होणार कदाचित महाराष्ट्रामध्ये, कदाचित महाराष्ट्रामध्ये ते म्हणाले पंचवीस तीस पर्यंत जाता जाता एनडीएची दमछाक होऊ शकते. अरे बापरे, मी म्हटलं जर एनडीएची दमछाक पंचवीस तीसला अडायला लागली तर म्हणजे जवळजवळ निम्म्या जागांच्या आसपास जातात ना हे एनडीए वाले, आपले तुमचे इंडियावाले. असं जर निरगुडकर सारखा माणूस म्हणत असेल तर थोडंसं गल <laughs> गलबलायला होतं, कारण आपण मी तर स्वतःला मोदींचा चाहता मानतो, त्यांचा समर्थक मानतो, भक्त जरी नाही तरी, मग जरा गडबडायला होतं. तर मग त्यामधून मला हा विषय सुचला की समजा वर्स कम असं झालं की खरंच, आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये एनडीएला तीस पेक्षा कमी किंवा पंचवीसच्या आसपास जागा मिळतील ना, तेव्हा देशामध्येही मोठ्या प्रमाणावर एक संकट एनडीएवर आलेलं असेल. म्हणजे दोनशे बहात्तरला पोहोचण्याकरता तोडफोड करायची वेळ येऊ शकते, ही एक शक्यता आहे. दुसरी एक शक्यता आहे की दोनशे बहात्तर ते पोहोचतील इंडिया, पण दोनशे बहात्तरला त्यांना जी मदत घ्यावी लागेल इतरांची, कदाचित नवीन पटनाईक पासून अनेक आहेत, तर त्याच्यामध्ये एक शक्यता अशी चर्चेत आहे. आता मी या काळामध्ये जरा थोडा अभ्यासू मुलगा झालेलो आहे, त्यामुळे मी चॅनल बघतोय, त्यानंतर निर्णय पेपर्स जे आहेत इंग्रजी विशेषतः त्याच्यामध्ये खूप छान विश्लेषण येतात, अगदी मिंटपासून, टाइम्सपासून, एक्सप्रेसपासून, हिंदूपासून सगळीकडे बघतोय. तर त्याच्यामध्ये असं एक सूचित केलं जात आहे की जर निर्विवाद बहुमत नाही मिळालं, आणि ते पण कुणाला, एनडीएला नाही, भारतीय जनता पक्षाला, आणि इतरांची मदत घ्यायला लागली तर कदाचित जे पक्ष त्यांना सहकार्य करतील एनडीए मधले किंवा आणखीन कोण जॉईन होतील ते मोदींना बदला अशी मागणी करतील. Can you imagine? I never imagine. मला कधीच असं वाटलं नव्हतं की मोदींना बदलायची मागणी करतील आणि तरच आम्ही पाठिंबा देतो अशी भूमिका घेतील, असं अजूनही मला वाटत नाही. पण आता हे हायपोथेटिकल क्वेश्चन्स आलेत ना आपल्या समोर, तर आपण फेस करूया ना.
होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होऊ नये, होऊ नये, होऊ नये असं म्हणता म्हणता झालं तर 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 म्हणून मी माझ्या टायटलमध्येच असं म्हटलं, कदाचित असं जर झालं तर कोण, असं माझं हे आहे. तर मग मला देशातून कोण येतात त्या मंत्रिमंडळामध्ये याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण पंतप्रधान कोण होईल हे सगळं हायपोथेटिकल आहे. नाही तर तुम्ही माझ्यावर रागवाल, तुम्ही म्हणाल की अनिलजी एकीकडे म्हणायचं की सव्वा तीनशे साडेतीनशे इंडियाला नक्की आणि दुसरीकडे इंडियाचंच मंत्रिमंडळ देशामध्ये आलं तर काय, याची पण चर्चा करता, हा काय डबल ढोलकी प्रकार आहे. डबल ढोलकी नाहीये हे, आपण असे वेगवेगळे पडताळे करून पाहिले पाहिजेत प्रयोग म्हणून. तर हा प्रयोग आहे एक माझा हायपोथेटिकल आहे. तर पंतप्रधान कोण त्यापुरतं मी बोलतो. आणि हेही परत थोडंसं असं आहे की इतरांच्याकडून मिळालेले फीडबॅक किंवा इनपुट्स, इनपुट्सच म्हणायला पाहिजे. फीडबॅक म्हणजे आपण काहीतरी सांगतो मग त्याच्यावर ते आपल्याला उत्तर देतात, तसं नाहीये. मी कोणाला सांगायला बसलो नाही, मी उलट असं अज्ञानी बालकासारखी भूमिका करून अरे मित्रा काय वाटतं तुला असंच विचारलेलं आहे. त्यामुळे पंतप्रधान कोण होतील हा प्रश्न मी जवळजवळ प्रत्येक मित्राला विचारला, पत्रकारितेतल्या आणि राजकारणातल्याही. फार लोक आता बिझी होते आणि सगळे रिलॅक्स होत आहेत आता. निवडणुका झाल्यानंतर सगळे परदेशी गेलेत, कोण पिकनिकला गेलेत, कोण मौज मजा करायला गेलेत, पटायाला गेलेत, बँकॉकला गेलेत, सिंगापूरला गेलेत, कंबोडियाला गेलेत, कुठे कुठे गेलेत. आता कोण कुठे गेलेत हे सांगण्यामध्ये परत स्कॅम नाही तर स्कॅन्डल आहे असं तुम्हाला वाटेल, म्हणून ते सांगणं बरोबर नाही. पण मल्लिकार्जुन खडगे हेच पंतप्रधान असतील. जर इंडिया आघाडीचं सत्ता आली तर मल्लिकार्जुन खडगे हेच नाही, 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 दुसरं नावच नाही. हा, उपपंतप्रधान कदाचित दोन दोन होतील, असे होते, पण मला एक्झॅक्टली कोणाच्या काळात होते आठवत नाही. चरणसिंगांच्या काळात होते का देवीलालांच्या काळात होते का ते दोघं उपपंतप्रधान होते मला आठवत नाहीये. पण असा एक काळ होता की ज्यावेळेला दोन उपपंतप्रधान पण होते देशाला. तर तसे पण असू शकतील कदाचित. त्याच्यामध्ये कदाचित खडगे जर पंतप्रधान झाले तर हे सगळं हायपोथेटिकल आहे. तर केजरीवाल उपपंतप्रधान, आणि ज्या क्षणी खडगे पंतप्रधान होतील त्या क्षणी एडी बीडी याच्यातून सगळे सुटतील ना. मागे तुम्हाला माहिती आहे का, चौताला म्हणून जे हरियाणाचे होते ना, त्यांच्या पक्षाची मदत भाजपला घ्यावी लागली सत्ता स्थापनेसाठी. त्याच्या दुसऱ्या दिवशी चौतालांचे वडील जे जन्मठेपेची शिक्षा भोगत होते ते पण बाहेर आले. मला वाटतं देवीलाल असावेत, if I mistake not, पण ते सगळ्यांना सोडलं ना. तर त्यामुळे ज्या क्षणी इंडियाचं सरकार येईल त्या क्षणी केजरीवाल पासून सगळे बाहेर, पुणे आतमध्ये नाही. मग उपपंतप्रधान होऊ शकतात. केजरीवाल तर म्हणतील मीच होतो, पण काँग्रेस सगळ्यात अधिक जागा कोणाला मिळतील? नक्की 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 म्हणजे मी इंडिया आघाडीचा विजय गृहीत धरून बोलतोय सगळं, तर काँग्रेसला मिळतील. आणि काँग्रेसमध्ये शंभर टक्के राहुल गांधींना व्हायचं नाही आणि याचं कन्फर्मेशन माझ्याकडे आहे की राहुल गांधींना व्हायचं नाही. दोन चांगल्या मित्रांनी मला सांगितलंय की राहुल गांधी कधीही पंतप्रधान होऊ इच्छित नाहीत. ते आपल्या नावाचे हे वापरू देत आहेत, पण he is not interested. त्यांना पक्षाध्यक्ष पण व्हायचं नाहीये. हे नवीन असेल कदाचित तुम्हाला, पण मी सांगतो की ते पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आजही नाही उद्याही नाही. खरगे हेच त्यांचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत आणि ते दुसऱ्या कोणाला होऊ देणार नाहीत. म्हणजे ममता किंवा तुमचे केजरीवाल किंवा आणखीन कोणी दक्षिणेचा एखादा, यांना नाही होऊ देणार. होणार तर खरगेच होणार पंतप्रधान आणि यांच्यापैकी कोणाला दोघांना उपपंतप्रधान करतील. ममता बंगाल सोडणार नाहीत, ते कुणीतरी आपला खास माणूस देतील. तुमचा कुतूहलाचा विषय मला माहिती आहे की महाराष्ट्रातून आता आलं इंडियाचं मंत्रिमंडळ समजा चुकून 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 असंच म्हटलंय मी, आलं तर महाराष्ट्रातून कोण जात? महाराष्ट्रामध्ये इंडियाचे जे उमेदवार आहेत अठ्ठेचाळीस, इंडिया म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये महाआघाडी आहे ते, कारण इथे इंडिया हा शब्द आपण कुठेच वापरला नाही या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये, त्यामुळे आपला शब्द आहे तो महाआघाडी आहे. तर त्याच्यामध्ये ना परत हे पण माझं फीडबॅक नाही आहे, हा पण माझं इनपुट आहे की मी आता काँग्रेसचे काही आपले मित्र आहेत चांगले, त्यांना विचारलं, एक दोन अशोक सारखे आहेत की जे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, पण त्यांना साधारण काँग्रेसचे मोडस ऑपरेंडी मला माहीत त्यांना माहिती आहे की बा कोण होऊ शकतं या ह्याच्यामध्ये, तर त्यामुळे त्यांची नावं त्यांनी हे केलेली आहेत, सांगितली की हा होऊ शकतो, हा होऊ शकतो, ते असं हा होऊ शकतो. बरं, किती येतील या प्रश्नाचं उत्तर देऊ का तुम्हाला? हा, इंडिया आघाडी येत नाही हो, पण समजा आली ना तर महाराष्ट्रामधून किमान तुम्हाला मी सांगतो की चार त्रिक बारा, बारा मंत्री होते. किती? बारा. आणि हे बारा कॅबिनेट असतील आणि सहा राज्यमंत्री असतील. काय वाटतंय? अशक्य वाटतंय? नाही. आता इंडियाचं येणं अशक्य वाटतंय, त्याच्यामुळे हे मी आकडे सांगतोय तुम्हाला, पण हे मी कुठून तरी अंदाज घेतलाय कोणाचा तरी की बारा कॅबिनेट आणि सहा म्हणजे अठरा मंत्री महाराष्ट्राला मिळतील. आणि हे मंत्री विभागून जातील काँग्रेस, अर्थातच शरद पवारांची काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धवची उबाठा, या तिघांमध्ये विभागून जाते. आणि समान म्हणजे अठरा जर झाले तर सहा सहा सहा, चार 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 कॅबिनेट आणि दोन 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 राज्यमंत्री, अशी विभागणी होईल. रोमांचकारक वाटतंय, ज्यांना असं वाटतंय की इंडिया यावी त्यांना हे रोमांचकारकच वाटेल. आता जर अठरा लोक मंत्री होणार असतील तर निवडून यांचे किती आलेले असतील?
किमान इंडिया आघाडी देशात येते म्हणजे लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि तुमच्या एनडीएचा, महाआघाडीचा, महायुतीचा सॉरी, धुवा उडालेला असणार. त्याशिवाय देशात राज्यच येऊ शकत नाही. ज्या क्षणी युपी आणि महाराष्ट्रात धुवा उडेल तेव्हाच तेव्हाच केंद्रात इंडिया. त्यामुळे एका इंडियाचं राज्य येते असं जर हायपोथेटिकली आपण गृहीत धरलं तर महाराष्ट्रामध्ये पानिपत होणार, महायुतीचं पानिपत होणार. म्हणजे खरोखरच त्यांचे चोवीस वगैरे येऊ शकतात. कहर झाला तर तीस, तीस झाले तर अठरा, यांना मंत्रीच अठरा मिळत आहेत तर जवळजवळ यांचे जेवढे निवडून येतील कोणाचे, या तुमच्या युपीएचे, त्या सगळ्यांना मंत्रिपद मिळतील हो अठरा आले तर, कारण अठरा वाट्याला येतातच आहेत. समजा जर चोवीस आणि चोवीस असं झालं, मला जितेंद्र काल बोलला, आपला जितेंद्र आव्हाड, ते ते सगळी त्याची कॉन्ट्रोवर्सी झाली त्याच्याबद्दल मी त्याच्याशी बोलत होतो. तो म्हणाला की तुम्हाला काय वाटतं? म्हटलं महाराष्ट्रामध्ये खरोखरच फुले शाहू आंबेडकरांचा जर सच्चा अनुयायी, सच्चा सेक्युलर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठल्याही अनुयायापेक्षा अधिक कडवट अनुयायी कोणी जर असेल महाराष्ट्रामध्ये तर तू तू आहेस. आणि खरोखरच ते तुम्ही दृश्य पाहिलं, ज्या पद्धतीने ते ते फाडत गेलास त्या एका किकमध्ये, yes yes I call it kick, त्याच्यात तो का बाजूचा माणूस आला, त्यांनी तुला सांगितलं हात लावून, पण तू ते लक्षच दिलं नाही, कारण तो काय बोलतोय तुझ्या लक्षात आलं नाही आणि तू ते फाडच सुटलास. आणि आता अर्थात भाजप फायदा उठवणार का नाही उठवणार? राजकीय दृष्ट्या तू भाजपला इतकं छळलेलं आहेस ठिकठिकाणी, इतकी निदर्शनं केली, उठसूट केलीस की ते तुझं सूट घेणारच आणि घेतलंच पाहिजे. पॉलिटिकली ते इश्यू मिळालाय त्यांना, पण तू हा नाहीस. तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यापेक्षा स्वतःची मान चिरून देशील. जाणीवपूर्वक जर तुला असं वाटलं असतं, कळलं असतं, लक्षात आलं असतं की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, तर तू एक वेळ स्वतःची मान चिरू दिली असतीस. किंवा उद्या तुझं, हे मी जितेंद्र आव्हाडला सांगितलं, त्याचा फोन आला तेव्हा, तो म्हणाला तुम्हाला काय वाटतंय? मी त्याला म्हटलं की मला तुझ्याबद्दल खात्री आहे, तू एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी असा आहे की तो जीव देईल पण बाबासाहेबांच्या प्रतिष्ठेला, प्रतिमेला कधीही अवमानित होऊ देणार नाही. म्हणजे दुसऱ्या कोणी जरी उद्या बाबासाहेबांच्या प्रतिमेवर हल्ला करायचा प्रयत्न केला आणि तू तिथे असशील तर पहिली गर्दन तुझी तुटेल, मग बाबासाहेबांच्या फोटोला हात लागेल. इतका तू कडवट आहेस, इतका कडवट आहेस. तुझ्याबद्दल माझ्या मनात शंका नाही, महाराष्ट्रात कोणाच्या मनात शंका नाही. मी बीजेपीच्या दोन तीन नेत्यांना विचारलं हा काय प्रकार आहे, तुम्हाला जितेंद्र कसा आहे माहिती नाही का? एरवी तुम्ही जितेंद्रची खिल्ली उडवता ते त्याच्या शाहू फुले आंबेडकरांच्या निष्ठेबद्दल उडवता, त्याच्या सेक्युलर असण्याबद्दल बोलता, त्याच्या मुस्लिमांच्या विषयी सेक्युलर भूमिका घेण्याविषयी बोलता, आणि तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांचा, आंबेडकरांचा तो अपमान करील असं मानता?
ते म्हणाले आता आली संधी तो सोडा कशाला, तो सोडतो का आम्हाला, आलाय संधी, आता एक दोन दिवस चालेल, परवापर्यंत शांत होईल, परवा एक्झिट पोल आल्यानंतर हा जितेंद्र हा विषय असणारच नाही अनिल, तू का काळजी करतो, माहिती आहे आम्हाला तुझा मित्र आहे, what ever it is. पण जितेंद्रचंही म्हणणं असं पडलं, मी जितेंद्रचा विषय निघाल्यावर मला राहवलं नाही म्हणून मी बोललो. जितेंद्रचं म्हणणं असं आहे की अनिलजी तुम्ही सदोतीस चाळीस देताय त्यांना, पण माझा अंदाज तुमच्याकडे लिहून ठेवा, तुम्ही मला कोट करू शकता. So he has I have permission. अनेक लोकांशी बोलतो मी, ते परमिशन देत नाही, पण काही मित्र असे आहेत की जे देतात परमिशन. तर शिंदे साहेब देतात, ते म्हणतात ठीक आहे तुम्हाला मला अडचणीत न आणता मला कोट केलं तर हरकत नाही. फडणवीस साहेबांचं ऑब्जेक्शन असतं, ते म्हणतात की नाही खाजगी गोष्टी खाजगी राहायला पाहिजेत आणि ते पाळावं लागतं मला. पण मला जितेंद्र म्हणाले की अनिलजी चोवीस चोवीस होईल हो, फार तर पंचवीस आणि तेवीस, आणि ते पंचवीस तेवीस म्हणजे पंचवीस तुमच्या युतीला आणि तेवीस आम्हाला, पण चोवीस चोवीसच्याच आसपास घुमेल हे तुम्ही लिहून ठेवा. बघूया आता जितेंद्रांनी सांगितलं आणि तो म्हणाला नुसतं चोवीस चोवीस होणार नाही तर देशामध्ये दोनशे बहात्तरची जी हे मर्यादा आहे ती सगळे मिळून पहिल्यांदा आधी एक येतील इंडियावाले आणि म्हणतील की काही नाही, लार्जेस्ट सिंगल पार्टी म्हणून जरी ती असली भाजप आणि त्यांना तुम्ही बोलवणार असाल तरी आम्ही एकत्र उभे आहोत, एवढे पक्ष पाच पंचवीस पक्ष आम्ही एकत्र उभे आहोत, आमची गिनती करा. हे पण जितेंद्रच बोलला, तो म्हणाला गिनती करायला लावतील आणि सांगतील की आमची माणसं इथेच जास्त आहेत. मग समजा लोकसभेच्या फ्लोअरवर गेलं आणि यांनी फाटाफूट केली नाही तर तो म्हणाला अनिल इंडियाचा पंत, मी म्हणालो पंतप्रधान कोण, तर तो म्हणाला मोस्टली काँग्रेसचा होणार. म्हटलं राहुल, म्हणाला नाही वाटत. म्हणजे हे मला संजय पण बोलला होता, संजयचं आणि राहुलचं खूपच सख्य आहे आणि संजयने मला सांगितलं होतं की अनिल राहुल कधीही पंतप्रधान किंवा काँग्रेसचा अध्यक्ष होणार नाही, लिहून घे. प्रियंकाच्या बाबत मी नाही बोलत आहे म्हणाला काही, पण राहुल होणारच नाही. त्यामुळे खरगे हा त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार असणार हे आपण गृहीत धरलं पाहिजे. आता मन सॉरी हा की मी माझ्या याच्यामध्ये हे राहतो. आता महाराष्ट्रामधून अठरा जर निवडून आले तर मग अठराच्या अठरा मंत्री होतील, सहा राज्यमंत्री होतील आणि बारा कॅबिनेट मंत्री होतील. पण ते कोण होतील? उभे तर अठ्ठेचाळीस आहेत, ते पडतील ना. समजा चोवीस पडतील तर मग चोवीसच उरतात, होय की नाही? मग त्यातले अठरा गेले तर अठरा सहा चोवीस, म्हणजे सहा वगळले जातील. अगदी नक्की कोण कोण होतील यांच्या संदर्भामध्ये मी जे मित्रांशी बोललो त्याच्यामध्ये मला जी काही नावं कळली, मी सगळी अठरा नावं नाही सांगत आहे तुम्हाला, मी माझ्याकडे खुणा केलेल्या आहेत तेवढ्यांचीच नावं सांगतो की कोण उभे आहेत आणि ते मंत्रिमंडळात आहेत किंवा नाहीत याच्याबद्दलचं एक हे मी सांगतो की गोवाल पाडवी म्हणून नंदुरबारला आहेत, ते येण्याची शक्यता आहे. शोभा बच्छाव धुळ्याच्या आहेत, त्या पूर्वी पण मंत्री होत्या.
त्या धुळ्याच्या आहेत. पण आता नंदुरबार आणि धुळे हे बाजूबाजूला आहे, त्यामुळे बाजूच्या दोन जिल्ह्यातून घेतलं जाणार नाही, त्यामुळे पाडवी किंवा शोभा बच्छाव. इथे रवींद्र पाटील जो रावेरचा आहे त्याची शक्यता आहे, कारण तो शरद पवार गटाचा आहे. बुलढाण्याचा नरेंद्र येडेकर का खेडेकर काहीतरी आहे, काय रे खेडेकर आहे, तुझे अक्षर कळत नाही, तो उबाठाचा आहे, तो एक प्रॉबेबल मध्ये आहे. त्यानंतर इकडे नवनीत राणाचा पराभव करेल बळवंत वानखेडे अमरावतीचा, तर तो एक असेल. अमर काळे असेल, अमर काळेबद्दल प्रश्न नाही. हा श्यामकुमार बर्वे का नसेल माहिती आहे, मुळात त्याच्या बायकोला तिकीट दिलं होतं आणि ऐन वेळेला बायकोचं डिस्क्वालिफाय झालं, त्यामुळे तो नाही. तर त्याच्या ह्याच्यावर काय माझ्या इकडे खूण नाही आहे. विकास ठाकरे मंत्री होऊ शकतो नागपूरवरून, कारण तो विकास ठाकरे हा निवडून आला तर तो गडकरींचा पराभव करून निवडून येणार आहे, त्यामुळे तो असू शकतो. आता गडकरी पडतील असं वाटतं का तुम्हाला? मला नाही वाटत, पण रिपोर्ट्स बरोबर नाही आहेत. ते काही जण म्हणतात की तिथे फडणवीस मोदी शहांनी दिलाय जागा त्यांना, बघूया आपण. तो पण झालं तर विकास ठाकरे नक्की येईल. आता ही प्रतिभा धानोरकर आहे ना, ही खरं म्हणजे ह्याच्या आधी जे धानोरकर वारले त्यांच्या जागी त्यांची पत्नी आहे ही, तर तिचं एक नाव चर्चेमध्ये दिसलं मला, कारण गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर इथून दोघांना तरी घेतील. आणि हे चार लोक आहेत, नामदेव किरसाट, प्रशांत पडोळे, विकास ठाकरे. संजय देशमुख यवतमाळ येईल. त्यानंतर तुमचा वसंतराव बळवंतराव चव्हाण नांदेड हे प्रॉबेबल आहेत असं त्यांनी सांगितलं. कल्याण काळे शंभर टक्के, चंद्रकांत खैरे पण येतील. हे आता ना प्रत्येकाचा मी पक्ष नाही सांगत आहे, पण आता संजय देशमुख होता तो उभा उबाठाचा आहे, वरती सगळे काँग्रेसचे होते. संजय जाधव परभणी उबाठाचा आहे, कल्याण काळे मी जो म्हटलं तो काँग्रेसचा आहे, आणि चंद्रकांत खैरे औरंगाबादचे ते उबाठाचे आहेत. त्यानंतर ते येतील. त्यानंतर राजाभाऊ वाजे नाशिकचे, ते उबाठाचे आहेत. जर या जिंकाजिंकीत ते जिंकले तर ते येऊ शकतात. भारती कापडी का कांबडी काय रे कापडी, ते बघ, ते आमच्या हल्ली ही पोरं सगळी इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात ना, त्यांचं मराठीचं अक्षर कामडी, हा त्यांची मराठी अक्षर म्हणजे धन्यच असतात. आता त्याची सगळ्यांसमोर आबरू काढतोय, पण आमची काय अक्षर आहेत, अरे काय ग्रेट. माझं अक्षर तर आदर्श समजलं जायचं. पालघरची आहे तर ती आदिवासीमधली येऊ शकते आणि ती निवडूनही येऊ शकते. हा सुरेश म्हात्रे भिवंडी अजिबात नाही, तो गुंडा आहे तो पडणार कपिल पाटील समोर. वैशाली दरेकर कल्याण पडणार. राजन विचारे ठाणे जो आहे तो नाही येणार, आणि तो आला तर त्याला शंभर टक्के मंत्री करतील. भूषण पाटील अस्तित्वाचा आहे. अमोल कीर्तीकर हा एक मला उबाठाचा प्रॉबेबल वाटतो बरं का, आणि तो किंवा संजय दिना.
पण अमोल कीर्तीकरला उबाठा, हे दोघंही उबाठाचे आहेत. पण संजय दिनाचं कसं आहे माहिती आहे की तो मला वाटतं यापूर्वी पण होता, त्यामुळे सिनियरिटीमध्ये अमोलला तो सिनियर आहे, संजय दिनाचा नंबर लागू शकतो. अनिल देसाई हंड्रेड पर्सेंट उबाठातर्फे अनिल देसाई हंड्रेड. आणि मी तुम्हाला हे सगळं नावं घेतो याच्या मागे हे गृहीत धरलेलं आहे की जाम पडझड झालेली आहे महायुतीची, वाट लागलेली आहे, हेम तेम चोवीस आलेत, असं गृहीत धरूनच हे मी तुम्हाला हायपोथेटिकल सांगतोय आणि हे मी मार्किंग करून घेतलंय. आता कसं आहे ना, अनंत गीते आणि अरविंद सावंत हे दोघंही सिनियर आहेत तसे, आणि गेल्या वेळेला अनंत गीते मंत्री होते, त्यांना राजीनामा द्यायला लागला. अरविंद सावंतांचंही तसंच झालं होतं. पण अनंत गीते आणि अरविंद सावंतमध्ये अरविंद सावंत त्यांना प्रिफर आहे, कारण आता उद्धवला जवळ अरविंद सावंत आहेत आणि दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधवला पराभूत करणं त्यांना शक्य आहे. आणि जर लाट विरोधात असेल तर यामिनी जाधवचा पराभव, जसं इकडे रवींद्र वायकरांचा पराभव होईल मग जर एवढी मोठी लाट याची आली तर तसं सावंत. पण गीते आणि सावंत, गीते सावंतपैकी सावंतांवर माझ्याकडे टिकमार्क आलेली आहे. त्यानंतर रवींद्र धंगेकर पुणे काँग्रेसचे प्रयत्न करतायत, एक काँग्रेसला कोणीतरी तिथे लीडर हवा, त्यांनाही राज्यमंत्री केलं. सुप्रिया सुळे बारामती, आता एवढी पडझड जर झाली तर सुप्रिया तर येणारच, जबरदस्त येणार. सुप्रिया कॅबिनेट मंत्री नाही नुसती, महत्वाच्या खात्याची मंत्री होणार, काही सांगता येत नाही. तिला कुठलं खातं शरद पवार मागतील ते खातं, आणि त्या खात्यामध्ये ते मोस्टली तिला कृषी घ्यायला सांगतील अशी शक्यता आहे, नाहीतर डिफेन्स. पण अमोल काले कोल्हे होणार आहे, अमोल कोल्हे होईल. आता काय होतंय ते तिथे प्रॉब्लेम आहे, मला ते प्रादेशिकतेचे पण त्यांनी मला काही आकडे दिलेत की असं काय सरसकट सगळे इथले मुंबईतले आहेत म्हणून मुंबई असं होत नाही, काही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असा बॅलन्स करावा लागतो आणि तो त्या प्रत्येक म्हणजे चार चार म्हटलंय ना मी या सगळ्यांचे, तर तिथेही करावं लागेल. तर त्यामुळे अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे सगळेच अगदी बाजूबाजूच्या मतदारसंघात, रवींद्र हंगारकर असं होत नाही. निलेश लंके नक्की नक्की मंत्री जर ह्यांचं आलं तर. त्यानंतर बजरंग सोनवणेने जर हिला पाडलं पंकजाला सगळ्या फडणवीस आणि यांच्या मदतीने, <laughs> काय झालं हसायला येते ना, असंच येते. ओमराजे निंबाळकर हा एक प्रॉबेबल आहे. त्यानंतर प्रणिती शिंदे तर शंभर टक्के, धैर्यशील मोहिते पाटील किंवा शशिकांत शिंदे यांच्यापैकी एक जर आले हे तर शाहू महाराज छत्रपती कोल्हापूरहून आले ना तर शंभर टक्के त्यांना मंत्री करतील आणि त्यांना कॅबिनेटच करावं लागेल, त्यांना राज्यमंत्री करून चालणार नाही. चंद्रहार पाटील येत नाही, मी सांगलीचा तो आला असता तर यांना बरं वाटलं असतं. वर्षा गायकवाड होईल मंत्री.
आणि एकदा लक्षात ठेवा, मुंबईतल्या सहापैकी पाच सीट महायुतीच्या जात आहेत पियुष गोयल सोडून, असं मला सांगितलंय. त्याच्या आधारे मी हे सगळं करतोय. पियुष गोयल एकटाच निवडून येईल मुंबईतून. असं जर कोलॅप्स झाला सगळा आणि देशातही कोलॅप्स झालं आणि सत्ताच येत नाही इथपर्यंत गेलं तर मुंबईत सगळ्यात जास्त पडझड होणार. किंबहुना आता काल मी कुठल्या मला वाटतं एबीपी का कुठे बघत होतो, त्यांनी सांगितलं की ज्याच्या मुंबईमध्ये सीट येतात तोच देशामध्ये येतो. मुंबई आणि दिल्ली याच्यावर देशामधला पंतप्रधान ठरतो. इथून जर बहुमत मिळालं तर आता ज्यांनी मला हे सगळं ब्रीफिंग केलं आहे त्यांनी असं सांगितलं की मुंबईमध्ये सहापैकी पाच जागा जातील जर इन केस कदाचित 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 हां शाहू महाराज येतील, चंद्रहार, वर्षा तर शंभर टक्के. आता हे माझ्याकडे जे काय आलेलं आहे ते हे असं आहे. परमेश्वराला मी प्रार्थना करतो की बाबा रे असं काय होऊ दे नको, आमच्या मोदी साहेबांना निर्विवाद बहुमत मिळू दे, तीनशे पार जाऊ दे, भले एनडीए गेली तरी हरकत नाही, पण एनडीए नुसती जाऊन मजा नाही, भारतीय जनता पक्ष जायला पाहिजे, तरच मोदी मोदी राहतील. एकदा एनडीए आले ना की हे सगळे बाकीचे लोक ज्यांची मोदींची चपरासी होण्याची लायकी नाही ना, ते डिक्टेट करायला लागतील आणि मग मोदींच्या विरोधी जे पक्षांतर्गत लोक आहेत त्यांनाही जोर येईल. मग ते एकोणतीसची बात करतोय ना आपण, एकोणतीस साली पण ते, चौतीस साली पण ते वगैरे वगैरे, चोवीस नंतर पंच्याहत्तरचा नियम लावायला सुद्धा ते कमी करणार नाहीत विरोधक मोदींचे. What ever it is, उघड उघडपणे मी पक्षपातीपणे सांगतो की कदाचित जर असं झालं तर हे मंत्री असतील, इतकं मला तुम्हाला सांगायचं होतं. त्याच्याकरता माझ्या मनाविरुद्ध मी एक समय एक काय नॅरेटिव्ह मांडलाय, देव करून असं न घडो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.